गुप्त नवरात्रीमध्ये गुप्त साधना केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, सगळे दुःख संकटे कष्ट दूर होतात, आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत ते पूर्ण होतात. आपल्याला काही अडथळे येत असतील जीवनामध्ये तर ते अडथळे दूर होतात. म्हणून उद्यापासनं गुप्त नवरात्री सुरू होत आहे. असे 4 नवरात्री असतात. एक शारदीय नवरात्री, एक आश्विन नवरात्री ही आपण खूप धूमधाम जोराने साजरी करत असतो. पण ह्या गुप्त नवरात्री असते म्हणून ह्या गुप्त नवरात्रीमध्ये अशी काही विशेष साधना केली जातात. तंत्रविद्यासाठी ही गुप्त नवरात्री खूप अतिमहत्त्वाची आहे. आपण ह्या गुप्त नवरात्रीमध्ये एखादी मंत्र घेऊन ते सिद्ध करू शकतो. म्हणजे एक देवी आई भगवतीचं कोणताही मंत्र आपण ते मंत्र ह्या गुप्त नवरात्रीमध्ये सिद्ध करू शकतो. म्हणजे ते दररोज आपण त्या मंत्राचं पाठ करायचं आहे. त्याचबरोबर ह्या गुप्त नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करायचे आहेत. आई भगवतीची उच्च कोटीची सेवा आहे. दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी आपल्याला तास ते सव्वा तासाचा वेळ लागतो. ह्या 9 दिवसामध्ये 14 पाठ केल्याने 9 चंडी करण्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. म्हणून ह्या 9 दिवसामध्ये 14 पाठ घरचे सगळे मिळून आवर्जून करावं. आपल्याला तर माहितीच आहे, दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना आई भगवतीसमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. अगरबत्ती लावून, धूप लावून, आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून, हातामध्ये काचेची बांगड्या घालून, साडी परिधान करून, डोक्याला हळदी कुंकू अर्पण करून बसायला एक आसन घ्यायचं आहे. ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट आणि ग्रंथासाठी त्या पाठावर एक आसन ठेवायचं आहे. त्या आसनावरती ग्रंथ ठेवायचा आहे. त्या ग्रंथाची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचार पूजा झाल्यानंतर त्या ग्रंथाला धूप दीप वाळून घ्यायचा आहे. आई भगवतीला आपल्या मनातली इच्छा सांगायची आहे. तुम्ही हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहात आणि कशासाठी करत आहात हे आई भगवतीला सांगायचं आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येत असेल तर त्याच्यासाठी करू शकता, किंवा शिक्षणामध्ये अडथळे येत असेल, व्यापारामध्ये अडथळे येत असेल, नोकरीमध्ये अडथळे येत असेल, काही इतर मुलीच्या मुलांच्या कोणत्याही समस्या असतील त्याच्याबद्दल काही अडथळे येत असेल तर आई भगवतीची ही उच्च कोटीची सेवा आहे. ही गुप्त नवरात्री आहे आणि ह्या गुप्त नवरात्रीमध्ये आई भगवतीची सेवा केल्याने आपल्याला जास्त त्याचा प्रभाव आपल्याला बघायला भेटणार आहे.
ह्या गुप्त नवरात्रीमध्ये सेवा केलेली अति लवकर फलित होते. म्हणून ह्या गुप्त नवरात्रीमध्ये हे गुप्त म्हणजे नवरात्री हे जसं आपण शारदीय नवरात्रीचं साजरा करतो धूमधाम, तसं धूमधाम होत नाही, फक्त हे गुप्त असते, मग कोणाला माहिती नसतं अशी सेवा असते, ते आपल्यासाठी असते. म्हणून ह्या गुप्त नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची ही सेवा आवर्जून करावी. त्याचबरोबर ह्या नवरात्रीमध्ये आपण ह्या 9 दिवसामध्ये नवार्णव मंत्राचा अनुष्ठान करू शकता. नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप आपण करू शकता. ह्या मंत्राचं 1.25 लक्ष म्हणजे 1.25 लाख मंत्र जप करू शकता किंवा दररोज 101 माळी किंवा 108 माळी करू शकता किंवा 51 माळी करू शकता किंवा 21 माळी करू शकता, 11 माळी करू शकता किंवा एक माळी तर आवर्जून करू शकता. ह्या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त नवार्णव मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. नवार्णव मंत्राचा जप केलं तर बघा आपल्याला ते आई भगवतीचं एक आपल्या भोवती सुरक्षा कवच बनून जातं. ते रक्षण ते एक मंत्र सिद्ध होतं आणि आपल्या अवतीभोवती आपल्याला एक संरक्षण कवच निर्माण होतं. आई भगवतीची संरक्षण कवच आपल्याबरोबर निर्माण होते. म्हणून हे नवरात्रीमध्ये 9 दिवसामध्ये आपल्याला 1.25 लाख मंत्राचा अनुष्ठान करा किंवा 10,000 मंत्राचं करा किंवा 50,000 मंत्राचा असा अनुष्ठान करून दररोज मग किती माळी तुम्ही करू शकता. 108 मणीची एक माळ असते, असे किती माळी तुम्ही मंत्र जप करू शकता ते स्वतःच्या मनानं ठरवा आणि तुम्ही अनुष्ठान करा. असं नाही की 1.25 लाखच करायचं आहे, तुम्ही 11 माळी असं करून करू शकता, दररोज 21 माळी करून करू शकता. यथाशक्ती तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ जर वाचायला जमत नसेल, 14 पाठ जर करायला जमत नसेल तर तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये एक एक पाठ करून पूर्ण पौर्णिमेपर्यंत 14 पाठ कंप्लीट करू शकता. आता 14 पाठ आपल्याला नवरात्री 9 दिवसामध्ये होत नसेल तर आपण पौर्णिमेपर्यंत हो का होईना पण या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ आवर्जून करावे. दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हणजे आई भगवतीची उच्च कोटीची सेवा आहे. त्याचबरोबर ह्या नवरात्रीमध्ये दररोज आपल्याला एक अखंड दिवा लावायचा आहे देवासमोर, म्हणजे आई भगवतीसमोर, आपल्या कुलदेवीसमोर. आणि आपल्याला दररोज आपल्या कुलदेवीचं आरती, कुलदेवीचं मंत्र जप करायचा आहे. जर नवार्ण मंत्र जप केला तर ह्याच्यामध्ये सगळ्या कुलदेवीचं बीज मंत्र आहे. तुमची कोणती कुलदेवी आहे ते समजून घ्या आणि आपल्या कुलदेवीची सेवा करा. त्याचबरोबर ह्या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरणं, परडी भरणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण यथाशक्ती घरामध्ये भरू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही देवीची ओटी भरू शकता, परडी भरू शकता. परडी भरण्यासाठी आपल्याला देवीच्या मंदिरात गेलं तर तिथं परडीचं सगळं काही साहित्य आहे. म्हणून आपल्याला देवीची परडी आणि देवीची ओटी आवर्जून भरावं. अष्टमीला भरा किंवा तुम्ही नवमीला भरा. या नवरात्रीमध्ये तुम्ही आवर्जून ही सेवा करा. तुमच्या कुलदेवीचं तुमच्यावर अखंड कृपा राहील. आपली कुलदेवी संतुष्ट राहिली तर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये अडथळे येत नाही. म्हणून आपण सगळ्या देवांची एखादी वेळेस सेवा राहिली तरी चालेल, पण आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून करावी. कुलदेवी म्हणजे आपल्या घरची आई असते. म्हणून आपल्या घरच्या आईचंच मान सन्मान आपल्याला अगोदर करायचं असतं. आई संतुष्ट असली की घर परिवार पूर्ण संतुष्ट राहतं. तर हे गुप्त नवरात्रीविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे लोकांना नवीन नवीन माहिती कळेल आणि ही माझी माहिती ऐकून ते पण कुलदेवीची सेवा करेल. धन्यवाद. शुभ दिवस जावो.